नमस्कार, मी माधुरी तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत इथं मशरूम ग्रेव्हीच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही मशरूमची भाजी बनवून बघा, खूप छान लागते. चला तर मग सुरू करूया. इथं मी अर्धा किलो मशरूम घेतले आहे. मशरूमची साईज जर छोटी असेल तर त्याला मधून 2 तुकडे करा आणि मशरूमची साईज मोठी असेल तर 4 तुकडे करा. त्यानंतर इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे लांब लांब कापून तेलात तळून घेतले आहे आणि त्या कांद्यांना मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर इथं मी 3 चमचे हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा मी चिकन मसाला टाकला आहे. त्यानंतर यामध्ये मी दही टाकत आहे. 1 वाटी दही घेतलं आहे. दही टाकल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घाला आणि चवीनुसार मीठ टाका. हे सगळं टाकून झाल्यानंतर याला हाताने चांगलं असं मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर याला साईडला ठेवा आणि एका कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्या. तेल गरम करून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं टाका आणि खडे मसाले टाका. खड्या मसाल्यांमध्ये मी 1 चक्री फूल, 2 इंच दालचिनी, 2 इलायची आणि 4 ते 5 लवंग घेतले आहे. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 तेजपान बी टाका, मी विसरली आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून सगळं मिक्स करून घ्या आणि हे मशरूम जे आपण ठेवले होते साईडला ते मशरूम यात ॲड करा आणि सगळं मिक्स करून घ्या. मिक्स करून झाल्यानंतर याला झाकून एक 15 ते 20 मिनिटं लो फ्लेमवरती होऊ द्या. अधूनमधून ही भाजी परतवत राहा, जेणेकरून आपली ही भाजी खाली चिकटणार नाही आणि जळणार नाही. तर तुम्ही 15 मिनिटांनंतर बघणार तर ही भाजी खूप छान अशी शिजून तयार होते. गॅसची फ्लेम ही बंद करा आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घ्या आणि सर्व करा. बघा खूप छान अशी टेस्टी लागते. तुम्ही या भाजीला कशासोबतही खाऊ शकता, पराठ्यांसोबत खा, पोळीसोबत खा, कशासोबतही खा, खूप छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा.